शिंदेंच्या बंडामुळे हातातून गेलेलं shivsena पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह ही प्रत्येक शिवसैनिकाची दुखरी नस आहे. न्यायाच्या प्रतीक्षेत तीन वर्ष उलटली, तारखांवर तारखा मिळाल्या, पण supreme court मध्ये याबद्दलचा अंतिम निकाल आजही लागलेला नाहीये. पण या निकालाला इतका उशीर का झाला याचं उत्तर आत्ता मिळालंय आणि तेही थेट माजी सरन्यायाधीश d y chandrachud यांच्याकडूनच. तीन वर्ष उलटूनही का लागत नाहीये शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाचा निकाल? खुद्द आदित्य ठाकरेंनीच काही दिवसांपूर्वी विचारलेल्या एका प्रश्नावर चंद्रचूड नेमकं काय म्हणाले? उत्तर ऐकाच आणि या उत्तरावरच्या तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला जरूर सांगा. सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून की नेमकं आता काय काय घडलंय. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आदित्य ठाकरेंनी थेट माजी सरन्यायाधीश d y chandrachud यांना असा सवाल केला होता की निवडणूक आयोगानं शिवसेनेचं नाव आणि चिन्ह हे चुकीच्या पद्धतीनं सुरत आणि गुवाहाटीला पळून गेलेल्या व्यक्तीला दिलंय. शिवाय मी supreme court चा आदर राखून बोलतो की shivsena पक्ष आणि चिन्हाची केस गेल्या तीन वर्षांपासून पेंडिंग आहे. राजकीय प्रक्रियेचा विचार करता हे देशातील सर्वात मोठं ही सर्वात मोठी संविधानिक केस आहे. भटक्या कुत्र्यांच्या केससाठी सुओमोटो केस दाखल करण्यात आली होती, पण आमच्या खटल्याची सुनावणी होत नाही, ही देशातील मोठी अडचण आहे अशी खंत आदित्य ठाकरेंनी बोलून दाखवली होती. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह मध्ये बोलताना आदित्य ठाकरेंनी हा सवाल चंद्रचूड यांना केला होता आणि आता याच कार्यक्रमात उपस्थित राहिलेल्या माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी अखेर Aaditya Thackeray आणि सर्व शिवसैनिकांच्या या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. चंद्रचूड काय म्हणाले तर shivsena पक्ष आणि चिन्हाच्या केसला वेळ लागणार होता. आता जवळपास ऐंशी हजार प्रकरणं ही supreme court मध्ये प्रलंबित आहेत. आम्ही चौतीस न्यायाधीश आहोत, तरीही वर्षाला सतरा हजार प्रकरणांचा निकाल लावतो. आमचे न्यायाधीश क्षमतेपेक्षाही जास्त आणि सर्वोत्तम काम करतात. कोणतीही केस घेतली की कोणीही म्हणतं आमची केस का नाही घेतली. सर्वोच्च न्यायालयाचा आपण आदर करायला हवा. हे उत्तर आहे d y chandrachud यांचं. पण मग भटक्या कुत्र्यांच्या संदर्भातील केसचा निर्णय इतक्या तातडीनं का लागला असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, तर त्यावर सुद्धा चंद्रचूड यांनी उत्तर दिलंय. चंद्रचूड म्हणाले की मी supreme court आतून निवृत्त झालो त्याही वेळी त्यावेळी भटक्या कुत्र्यांची ही केस ही अंतरिम टप्प्यावर पोहोचली होती. प्रकरण अंतरिम टप्प्यावर असताना सर्वोच्च न्यायालयाचा कोणताच न्यायाधीश मी हा प्रश्न सोडवणार नाही असं म्हणू शकत नाही आणि म्हणूनच या केसचा निकाल आम्ही लावला असं चंद्रचूड सांगतात.
सर्वोच्च न्यायालयात जाणारी कोणतीही केस ही लहान किंवा कमी महत्वाची आहे असं म्हणण्याचा इथे कुठेही प्रयत्न न करता मी तुम्हाला प्रश्न विचारते की माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी shivsena पक्ष आणि चिन्हाचा निकाल प्रलंबित राहण्याचं जे काही कारण वरती दिलेलं आहे ते तुम्हाला पटतंय का? Eknath shinde यांनी बंड केल्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. शिंदेंनी स्वतंत्र पक्ष तयार न करता थेट मूळ पक्षावर घाव घातला, नावावर आणि चिन्हावर दावा केला. निवडणूक आयोगानं सुद्धा शिवसेनेचं धनुष्यबाण हे मूळ चिन्ह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाच बहाल केलं. ठाकरेंना मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्याची वेळ आली. शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाचा हा खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असताना निकाल लागेल लागेल अशी अपेक्षा असताना लोकसभा आणि महाराष्ट्राची विधानसभा अशा दोन अत्यंत प्रमुख निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांसाठी ठाकरेंना स्वतःच्या पक्षाचं मूळ नाव आणि चिन्ह सोडावं लागलं. प्रचाराची नव्यानं सुरुवात करावी लागली. मतदारांमध्ये एक वेगळा निर्माण झालेला संभ्रम आणि त्यामुळे झालेलं नुकसान हे वेगळंच आहे, त्याविषयी तर खरं बोलायलाच नको. आणि इतकं सगळं होऊनही अद्यापही या प्रकरणाचा निकाल लागलेला नाहीये आणि त्यावरचं जे स्पष्टीकरण येतंय ते सुद्धा तितकंसं समाधानकारक नसल्याच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. सर्वच जण म्हणतात की मूळ shivsena कुणाची आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण मग आता सर्वोच्च न्यायालयातून त्यावर शिक्कामोर्तब होण्यास आणि त्याचा निकाल लागण्यास जो काही वेळ लागतोय, शिवाय माजी सरन्यायाधीश या संदर्भात जे काही स्पष्टीकरण देत आहेत ते तुम्हाला पटतंय का? एक शिवसैनिक म्हणून किंवा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून चंद्रचूड यांच्या या स्पष्टीकरणाकडे तुम्ही कसं पाहता? आम्हाला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज, तुमच्या तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.